गेले काही वर्षापासून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना akole तालुक्यातील काही समस्या पुढे येतात आणि त्याचं निराकरण करण्यासाठी काही फोन सकाळपासूनच चालू होतात. त्यातलाच आत्ताचा एक 8 दिवसापूर्वी ज्यावेळी निळवंडे डावा कालवा आणि उजव्या कालव्याला पाण्याचं रोटेशन सुटलं, तदनंतर काही समस्या उद्भवल्या, शेतकऱ्यांमध्ये असंतोष जाणवू लागला. म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, आमचे सहकारी असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे सहकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून एक सर्वे करायचं ठरवलं आणि काही गावांमध्ये आम्ही गेलो, शेतकऱ्यांना विचारलं, त्या ठिकाणी समस्या जाणून घेतल्या. काही शेतकऱ्यांच्या अतोनात हाल या पाण्यामुळे झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला काही लोकांचा फायदाही या पाण्यामुळे होतो. तो असा की पाणी ज्यावेळी जमिनीत झिरपतं तदनंतर विहिरींना आणि कूपनलिका ज्या जमिनीत आहे त्यांना पाण्याची पातळी वाढते आणि शेतकरी आनंदित होतात. परंतु कभी खुशी कभी गम अशी परिस्थिती या ठिकाणी आम्हाला या सर्वेमध्ये अनुभवायला मिळाली. आम्ही हा सर्वे करत असताना ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्यापर्यंत गेलो, ज्या लोकांना फायदा झाला आहे त्यांच्यापर्यंत गेलो, परंतु या सर्वांचा मलितार्थ असा निघतो की हे पाणी खालील तालुक्यांना नेत असताना akole तालुक्यावरती अन्याय झालेला आहे. तो अशा पद्धतीनं झालेला आहे. akole तालुका हा इथेच पाणी तयार होतं, या ठिकाणी पाऊस जास्त पडतो, प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी या ठिकाणी होते. आम्ही तो सर्व पाऊस त्या ठिकाणी झेलतो. आमचे गोरगरीब आदिवासी बांधव त्या ठिकाणी 4-5 महिने त्या ठिकाणी अन्न खाण्याची सुद्धा सोय त्यांना नसते. हे पाणी आम्ही निर्माण करतो, परंतु हे पाणी जेव्हा वाहून जातं त्यावेळी खरे अश्रू या येथील तमाम शेतकरी बांधवांच्या डोळ्यामध्ये आम्हाला पाहायला मिळालेले आहेत. म्हणून या आधीच्या आमच्या पिढीने त्या ठिकाणी काहीतरी मिळवण्यासाठी आंदोलनं केली असतील, ते आम्हाला काही प्रमाणात वाचून काही प्रमाणात त्याचा भाग होता आलं. परंतु आज परिस्थिती अशी आहे, हे पाणी खाली जात असताना, वाहून नेत असताना या ठिकाणी शेतकरी नागवला जातोय. akole तालुक्यातील शेतकरी उद्ध्वस्त केला जातोय. आमच्या उराडावरती हे पाणी खाली वाहून नेलं जातंय, हे प्रत्यक्षदर्शी आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
मित्रांनो, जे शेतकरी आज कांदा लागवड केली आहे, कुणीतरी रोजीरोटी कमवण्यासाठी दुग्ध व्यवसाय करत आहे, कुणीतरी शेळीपालन करत आहे, कुणीतरी कुक्कुटपालन करत आहे. या बाजूला मी आता ज्या एरियात उभा आहे त्या खानापूर परिसरामध्ये अक्षरशः काही शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्या ठिकाणी त्यांना दुग्ध व्यवसाय असेल तर खाली फाळे अंथरून त्या ठिकाणी गायींना बसण्याची व्यवस्था केलेली आहे. अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे, म्हणून आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी मागील वर्षी सांगितलं होतं, ज्या गावांना त्या ठिकाणी कॉन्क्रीटची आवश्यकता आहे त्यांनी त्या ठिकाणी कॉन्क्रीटची मागणी केली तरी चालेल, आणि ज्या गावांना कुठल्याही पद्धतीचा त्रास नाही, एक मिली पाणी त्या ठिकाणी झिरपत नाही आणि कुठलाही त्रास होत नाही, तेथे कॉन्क्रिटीकरण करू नका. आणि अशा स्वरूपाचे गावाचे ठराव या ठिकाणी त्या ग्रामपंचायतींनी, त्या सरपंच बांधवांनी त्या ठिकाणी करायचे, ग्रामस्थांना विश्वासात घ्यायचे आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे ठराव जातील त्या ठरावावरती शासनाने काम करायचे. असा सर्व त्या ठिकाणी मागील वर्षीचा गोषवारा आहे. आणि याही वर्षी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी सांगतो, ज्या गावांमध्ये त्रास नाही, या पाण्याचा काही कुठल्याही पद्धतीचा त्रास नाही, शेतकरी त्या ठिकाणी मनोमन खुश आहे, त्या ठिकाणी कॉन्क्रीट करू नका. ज्या ठिकाणी त्रास आहे आणि त्या शेतकऱ्यांची मागणी आहे, त्या गावाची मागणी आहे, त्या सरपंचांची, त्या ग्रामपंचायतची मागणी आहे, त्या ठिकाणी तुम्ही अवश्य कॉन्क्रिटीकरण करा. परंतु आमचा सरसगट कॉन्क्रिटीकरणारा विरोध आहे. म्हणून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना गेल्या काही वर्षात जो अनुभव आला आहे तो मित्रांनो या ठिकाणी विषेद करतो. ज्यांना त्रास होतो साहजिकच त्यांचा प्रपंच उघड्यावरती येतो. मी काही ठिकाणी पाहिलं, अक्षरशः त्या शेतीमध्ये म्हणजे डोळ्यात आसू आल्याशिवाय राहत नाही, एवढी दयनीय अवस्था काही शेतकऱ्यांची झालेली आहे. ती शेळीपालन करू शकत नाही, ते कुक्कुटपालन करू शकत नाही, ते गाया पाळू शकत नाही, त्यांच्या चुलीमध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आहे, त्यांच्या जी वास्तू आहे, जे घर आहे, त्या घरामधून पाणी बाहेर पडतंय, त्यांची चूल ते पेटवू शकत नाही, अशी दयनीय अवस्था काही शेतकऱ्यांची झालेली आहे. काही शेतकऱ्यांना उन्हाळ्यात हे पाणीच पाहायला मिळत नाही, त्यांच्या विहिरींना पाणी आलंय, कूपनलिकांना पाणी आलंय आणि त्या पाण्याची पातळी वाढली, म्हणून त्या ठिकाणी जर त्रास नसेल तर पुन्हा एकदा आमची अशी प्रशासनाला विनंती आहे, ज्या गावांची मागणी आहे, मुख्यतः akole तालुक्यात ज्या गावांची जी मागणी असेल सरसगट आत्ता या रोटेशनमुळे त्रास झाला आहे शेतकऱ्यांना, त्यांचे पंचनामे झाले पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे. म्हणून आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण अधिकाऱ्यांना संपर्क करण्यात आला आहे, अधिकाऱ्यांच्या बैठका घेण्यात आल्यात आणि मंत्रिमंडळात त्याविषयी खलबत्त चालू आहे. म्हणून akole तालुक्यातील हा अहवाल आम्ही पुढे पाठवला आहे. akole तालुक्यातील शेतकऱ्यांचा एक इंच ना इंच हिशोब हा पाटबंधारे विभागाला करावा लागेल, अन्यथा येथील शेतकरी बांधव ज्यांनी पाणी निर्माण केलं, ज्यांनी पाणी आपणाला हे पाणी जे पाहायला मिळतंय ते akole तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवावरती आपण पाहताय. 4-4, 5-5 महिने हा शेतकरी कुठल्या परिस्थितीत जगतोय हे मित्रांनो सांगणं, शब्दात सांगणं कठीण आहे. म्हणून आणि उन्हाळ्यात अतिशय दयनीय अवस्था, हंड्याने आमची माता भगिनी पाणी वाहते, त्याला पाणी करता पाणी मिळत नाही. उन्हाळ्यात आमची ही अवस्था, डोंगराळ आदिवासी तालुका, अतिशय विभिन्न असा हा परिसर आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे या शेतकऱ्यावरती अन्याय होता कामा नये. म्हणून पाटबंधारे विभागाला मागणी आहे, आमदार साहेबांकडे आमची मागणी आहे की या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तो न्याय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून मिळेल ही आम्ही सर्वजणांना अपेक्षा आहे आणि ती ते पूर्ण करतील ही खात्री आहे.
सुरेश भाऊ, निळवंडे धरणातून दोन कॅनॉल गेले, डावा आणि उजवा. akole टाईम्सने मागे एक बातमी केली होती की निळवंडे धरण वरदान की शाप. मग तुमच्या माध्यमातून असं सांगा की नेमके निळवंडे धरणाला खरंच शाप लागला आहे की वरदानच भेटलं आहे?
तसं पाहिलं तर टक्केवारी सांगायचं झालं तर शाप मी म्हणणार नाही. कुठलाही धरणं ही शाप असूच शकत नाही, ती वरदानच आहेत. परंतु akole तालुक्याच्या दृष्टीनं निश्चितपणानं प्रशासनाने येथील शेतकऱ्यांकडे निक्षिमपणे दुर्लक्ष केलेलं आहे. अक्षरशः त्यांच्या म्हणजे त्याला शब्दच नाही, अतिशय वाईट अवस्था येथील शेतकऱ्याची झाली. 2-2 पाट गेलेत, पाईपलाईनी गेलेत, कोणाची काय मागणी आहे, कोणाची काय मागणी आहे, कालवे गेलेत, परत धरणं आमच्याच तिथे झालीत. आता ह्या आपल्या म्हाळादेवी परिसरामध्ये अहो ती जमीन म्हणजे ती काळी आई अक्षरशः चिरडून हे पाट पाणी खाली जात आहे आणि या कुणाच्या तरी जीवावरती खालची मंडळी पोचताय. म्हणून माझी मागणी आहे या ठिकाणी akole तालुक्याच्या न्याय दिला पाहिजे, येथील शेतकऱ्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला झुकतं माप दिलं पाहिजे, ही मनोमन आमची शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून अपेक्षा आहे.
सुरेश भाऊ, सकाळी आम्ही कळस खुर्दला गेलो असताना शेतकऱ्यांच्या घरात पाणी आहे, गोठ्यात पाणी आहे, सर्वच अंगणातच पाणी आहे, पाणी उपळतं आहे, घरामध्ये पाणी घुसलं आहे. पण शेतकऱ्यांचं मत आहे की लोकप्रतिनिधी कुठेतरी या गोष्टीकडे दुर्लक्ष करताय. मग लोकप्रतिनिधी नेमकी येत पण नाही, बघत पण नाही, प्रशासन पण त्याच्यावर काय कारवाई करत नाही. नेमकं या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
पहिल्या दिवशी आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी आम्हा कार्यकर्त्यांना सांगितलं, ज्या विभागात शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालं त्याची पाहणी करा. त्यावेळी नेमके आमदार साहेबांचं काम मतदारसंघात फिरणं आहे, ते अतिशय ते चोखपणानं बजावत आहेत. परंतु मुंबईला ज्या मंत्रालयातून काही कामं आणायची आहे, akole तालुक्याचा विकास करायचा आहे, रस्ते करायचे, इथल्या सुखसुविधा वाढवायच्या आहेत, ते करण्यासाठी मुंबईला जावं लागतं. हा माणूस रात्रीचा दिवस करतो, रात्री दिवसभर मुंबईला त्या ठिकाणी थांबतात आणि संध्याकाळी पुन्हा लोकांमध्ये येतात, येथील लग्न कार्य सुख दुःख पाहतात आणि पुन्हा ते मुंबईला दुसऱ्या दिवसाच्या कामानिमित्त जातात. असा अप डाऊन करणारा लोकप्रतिनिधी मी आजपर्यंत बघितला नाही. म्हणून हा आक्षेप तुमचा चुकीचा आहे. हा आमदार साहेब लक्ष ठेवून आहेत, कार्यकर्त्यांना सतत सातत्याने फोनवरती संपर्कात आहेत, शेतकऱ्यांचा डायरेक्ट फोन हँडल करणारा हा लोकप्रतिनिधी आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी अपेक्षित आहे ते त्या करणार आहेत आणि त्या त्यांच्याकडून आम्ही करून घेणार आहोत. कार्यकर्ते म्हणून आम्ही तो सर्वे पूर्णपणाने केलेला आहे, त्या सर्वेचा रिपोर्ट आम्ही त्यांना दिलेला आहे.
तालुक्याचे काही युवक अध्यक्ष आणि अजून काही सहकारी घेऊन शेतकऱ्यांच्या घरापर्यंत गेलेत, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. मात्र आपल्याकडे तालुक्याचा अध्यक्षपणाची इतकी मोठी जबाबदारी असताना आपण प्रशासनाला सोबत घेऊन जाणं हे <clears throat> योग्य होतं की अयोग्य होतं नेमके?
मी त्याचा भाग आहे. ज्यावेळी आदरणीय माने साहेब, आदरणीय हापसे साहेब हे पाटबंधारे विभागाचे अधिकारी, ते आमचे चांगले मित्र आहेत. पुन्हा मोरे साहेब जे तहसीलदार आहेत, यांना आमदार साहेबांनीच आदेश दिले होते, तुम्ही जाऊन प्रत्यक्षपणाने पाहणी करा, आणि त्या पद्धतीने ते तिथे आले. कार्यकर्ते म्हणून आम्ही त्या ठिकाणी हजर होतो, कारण लोकप्रतिनिधी हा प्रत्येक वेळेस आंदोलनात येतील, त्या ठिकाणी प्रत्यक्षपणानं त्या ठिकाणी ऑफिसला जातील आणि मग तहसीलदारांना पाठवतील, मग त्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवतील, असा आपला गैरसमज नसावा. आमदार साहेब सातत्याने फोनवर संपर्कात होते, भ्रमणध्वनीवरती त्यांचा सारखा संपर्क, जरी ते मुंबईला कामानिमित्त असले ते लोकांच्याच कामासाठी त्या ठिकाणी होते, परंतु तरी इतिंभूत माहिती आणि मिनटा मिनटाची अपडेट ही आमच्याकडून घेतली जात होती.
म्हाळादेवी गावातून दोन्ही कॅनॉल गेले असताना म्हाळादेवी गावातले कॅनॉलचे काम सुरू असताना किंवा कॅनॉलहून पाणी जात असताना 3 लोक मृत्युमुखी पडलेत. मात्र त्या लोकांना अजूनही 1 रुपयाची मदत किंवा मिळाली नाही किंवा शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं त्यालाही अजून 1 रुपया मिळालेला नाही. तिथल्या ग्रामस्थांचं असं मत आहे की माने साहेब किंवा हापसे साहेब येतात आणि नुसता थापा मारून निघून जातात. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
शेतकऱ्यांचा मृत्यू म्हणजे ही वाईट गोष्ट आहे. ज्या शेतकऱ्यांसाठी तर हयात आम्ही झटतोय, निश्चितपणानं ती घटना दुर्दैवी आहे. ती माहिती घ्यावी लागेल. पूर्णपणाने माहिती असल्याशिवाय माध्यमांपुढं बोलणं योग्य नाही. परंतु त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची संपूर्ण तजवीज या निमित्तानं आज तुम्ही मला सांगितलं आहे, मला समजलं आहे आणि त्या गोष्टीवरती काय करता येईल यानंतर या मिनिटापासून अभ्यास सुरू होईल आणि तो आमदार साहेब निश्चितपणानं त्या अपेक्षा सर्व शेतकऱ्यांच्या, तमाम शेतकऱ्यांच्या अपेक्षा ते पूर्ण करतील ही खात्री मला आहे.
<clears throat> तुम्ही काल कळस खुर्दला जाऊन आले. शेतकऱ्यांचं असं मत आहे की जसं म्हाळादेवी गावात कॅनॉलचं अस्तरीकरणाचं काम झालं आहे, तसं आमच्याकडे काम कधी होणार?
अस्तरीकरणाचं मी पहिल्यांदाच सांगितलं आहे, ज्या गावांची मागणी असेल अस्तरीकरण करावं. समजा जर एखाद्या गावाचा अर्धा भाग हा बिगर अस्तरीकरणाचा त्या ठिकाणी चालू शकतो आणि अर्धा भाग याला अस्तरीकरण हे सुद्धा करणारे आपण सर्व माणसं आहोत. जर समजा त्याचा त्रास नसेल, अस्तरीकरणाची गरज नसेल आणि काही शेतकऱ्यांना, माझ्या तमाम गोरगरीब आदिवासी सर्व शेतकऱ्यांना जर या पाण्याचा फायदा मिळणार असेल आणि कुणाचा तोटा होत नसेल तर त्या ठिकाणी अस्तरीकरण नाही झालं तरी चालेल. परंतु खरोखर ज्यांचे नुकसान आहे, ज्यांचा त्या पाण्यामुळे प्रचंड त्यांच्यावरती संकट कोसळलेलं आहे, त्या ठिकाणी अस्तरीकरण करावं. आणि म्हणून आमदार साहेबांची भूमिका आहे, ज्या ठिकाणी अस्तरीकरणाची गरज आहे त्यांनी त्या पद्धतीचे ग्रामपंचायतीचे ठराव द्यावेत. ज्यांना अस्तरीकरण न व्हावं असं वाटतंय त्यांनी तशा पद्धतीचे ठराव करावेत आणि आमदार साहेब निश्चितपणाने यात चांगली भूमिका बजावतील आणि सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील.
निळवंडे धरणातून दोन्ही कॅनॉल गेलेत. नेमकी या कॅनॉलचं पाणी नेलेले नेत्यांचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
श्रेयवादाच्या लढाईमध्ये शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून मला इंटरेस्ट नाही, परंतु आदरणीय या akole विधानसभा मतदारसंघाचे आजपर्यंत ज्यांनी प्रतिनिधित्व केले असेल ते सर्व आजी माजी आमदार मंत्री सर्वांचं श्रेय आमच्या akole तालुक्याचं मोठं श्रेय यामध्ये आहे, कारण पुनर्वसन आमच्या तालुक्यात झालं आहे. आदरणीय पिचड साहेब असतील, त्या आधीचे आमदार असतील, आमचे काही जे लढाऊ कार्यकर्ते दशरथ सावंतांसारखे जे आमचे नेते आहेत त्यांचं योगदान याच्यासाठी मोठं आहे. म्हणून या ठिकाणी कुणाचं योगदान नाही असं आम्ही akole तालुक्यात इतके करंटे कार्यकर्ते नाही, कारण सर्वांचं योगदान, आमच्या अकोल्याचं योगदान, akole तालुक्याचं योगदान, akole विधानसभा मतदारसंघाचं योगदान मोठ्या स्वरूपाचं आहे. आमच्याच जीवावरती हे पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि नजीकच्या काळात जर या गोष्टी जर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर निर्णायक स्वरूपाचं आंदोलन करण्याची धमक akole तालुक्यामध्ये तेव्हाही होती, आत्ताही आहेत. आम्ही मोठ्या स्वरूपाचं निर्णायक आंदोलन या ठिकाणी उभं करू आणि महाराष्ट्राला दिशा देणारा दिशादर्शक असा akole तालुका ही तेव्हाची ओळख आजही आम्ही कायम ठेवल्याशिवाय राहणार नाही.
हे दोन्ही कॅनॉल जात असताना akole मतदारसंघ सोडलं तर खालच्या मतदारसंघातले प्रत्येक नेते पाणी आम्हीच नेलं, आम्हीच नेलं आहे असं श्रेय घेणारे असे भरपूर आहेत. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
कुणी पाणी नेलंय, कुणी पाणी ओतलंय, हे akole तालुक्याचा नागरिक म्हणून, akole तालुक्याचा एक शेतकरी म्हणून आम्हाला त्या वादात पडायचं नाही. कुणीही न्या बाबांनो, परंतु akole तालुक्याच्या जीवावरती, akole तालुक्यावरती अन्याय करून कुठल्याही पद्धतीचं काम तुम्हाला करता येणार नाही, ते आजपर्यंत करता आलं नाही आणि या पुढील काळातही akole तालुक्यावरती अन्याय जर कोणी करणार असेल तर ते सहन केलं जाणार नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.